श्री स्वामी समर्थ. चला तर आज झाली आमची नाश्त्यापासून तयारी. सकाळची पोह्यानी चालू झाली आमची सकाळ. तर असे झणझणीत कोथिंबीर घालून पोहे बनवले, असे मस्त पोहे झालेत. तर या सगळेजण पोहे खायला. तर इकडं कुकरची जेवणाची तयारी चालूच होती. तर बघा पोहे असे झाले छान. आता चालले तर दुपारच्या जेवणाला. आज आम्ही मोठी तसली बाजारात भेटते मिरची, तिखट नसती, तर ती मिरची आणली होती. तर त्याचे भजे बनव म्हणले आमचे साहेब. तर त्या मोठ्या मिरचीचे भजे बनवतो आहे आम्ही. तर बघा कसे असे भारी भजे झालेत. तर तिखट नसती मिरची, छान होतात भजे, करून बघा नक्की. आणि भेटते आपल्याला बाजारात, जर समजा असे मिरची असली ना तर खरंच नक्की घेऊन या. ह्यात शेंगदाण्याचं कूट आणि मीठ जरी थोडंसं भरलं आणि तव्यात थोडं तेल टाकून जरी थोडीशी वाफेवर भाजली ना तरी छान लागते मिरची ही. तर आमच्याकडं आवडते, आम्ही नेहमी आणतो. तर बघा कसे झालेत भजी, नक्की सांगा कमेंटद्वारे. असे बघा असे झालेत आहे का. आणि दोन कलरची की चटणी टाकली एका ह्याच्यामध्ये लाल, त्याच्यामुळे कलर तसा आला. आणि हे असे झालेत बघा. तर आमचा मेनू बघा असा जेवणाचा: पनीरची भाजी, मेथीची भाजी, भजी, सलाड आणि वरण चपाती.